कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसातील अवकाळी पावसामुळे सुमारे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. महावितरणला देखील दणका बसल्यानं वीज पुरवठा अनेक ठिकाणी खंडित होत असल्यानं नागरिक मात्र हैराण झालेत. बुधवारी दुपारपासून अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं यामध्ये सावर्डे परिसराला जोरदार फटका बसलाय. सावर्डे वहाळफाटा येथील दुकानगाड्यांवर झाड कोसळलं असून नुकसान झालेलं आहे. तर अनेक इमारतींवरील पत्रे उडालेली आहेत. घरांवर झाडे कोसळून घरांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. सावर्डे कुडप फाटा येथील सिद्धेश्वर अपार्टमेंटच्या शेडवरील पत्रे उडून बाजूला असणाऱ्या दुर्गवाडी रोडवर पडलेत. यामुळे येथील घरांचं नुकसान झालंय. सोबतच बाजूला असणाऱ्या साई विला अपार्टमेंटवरती देखील याच प्रकारचं नुकसान झालंय. यामुळे सावर्डे परिसरात नुकसान झाल्याचं समोर आलंय. डेरवण फाट्यावरील महावितरणची इलेव्हन केव्हीची पोल वादळानं कोसळल्यानं सावर्डे पंचक्रोशीतील वीज पुरवठा खंडित झालेला होता. मात्र आता हा वीज पुरवठा सुरळीत झालेला आहे. यामुळे ह्या परिसरातील ग्रामस्थ मात्र ह्या पावसामुळे हैराण झाले आहेत. डेरवण कांजरकोड गावामध्ये ठिकठिकाणी घरांवरती झाडे पडलेली असून उभ्या असलेल्या गाड्यांवरती देखील झाडं कोसळल्यानं प्रचंड मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी वीज खांब उन्मळून पडलेले आहेत, तर काही दुकानांचे पत्रे शेड उडालेले आहेत.
नाही, कालचं वादळ एवढं प्रचंड होतं की आजपर्यंत एवढं इथं सगळे लोक आहेत त्यांच्या मला वाटतं आयुष्यात एवढ्या मोठ्या स्पीडने असलेलं वादळ एवढं पहिल्याच वेळी बघण्यात आलं होतं आणि प्रचंड नुकसान झालं आहे. प्रत्येक घराबादापासून ज्या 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 ठिकाणी जाल तिथं नुकसान प्रचंड झालेलं आहे आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं नुकसान झालं की शासनाने तातडीने दखल घेणं ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरजेचं आहे. थोडंसं निकष बाजूला ठेवून, कारण अंशतः घर जरी ऐंशी टक्के पडलं तरी साडेसहा सात हजारचाच नुकसान भरपाई मिळतं. तर हे निकष देखील बाजूला ठेवून पूर्ण घर मोडलं ह्याच्याप्रमाणे निकषात सुधारणा करून जर पैसे मिळाले तर लोकांचं थोडं तरी नुकसान त्यामध्ये भरून येईल. हे खूप मोठं नुकसान झालं आहे. अर्थात छोट्या छोट्या लोकांचं जास्त नुकसान झाल्यामुळे जास्तीचं लक्ष आम्ही ह्या सर्व भागांकडे देतो.
एकंदरीतच सावर्डे पंचक्रोशीला जबर पावसाचा तडाखा बसताना पाहायला मिळतोय. दुपारी तीनच्या सुमारास या ठिकाणी अचानक जोरदार वारा सुटला आणि यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. जोरदार वाऱ्यामुळे आंबा काजूच्या बागा यांचं देखील मोठं नुकसान झालंय. ऐन आंबा काजूच्या मोसमामध्येच वादळी वाऱ्याच्या तडाख्यामुळे बागायतदार हताश झालेत. मे महिन्यामध्ये कोसळू लागलेल्या वादळी पावसामुळे हापूस, काजू, करवंद, जांभूळ या कोकण मेवाचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. वातावरणामध्ये होणाऱ्या सततच्या बदलांमुळे कोकणातील आंबा काजू ही पिकं देखील आधीच धोक्यात आलेली होती.
यामध्ये आता पुन्हा वादळाचं संकट आलं असल्यानं हापूस आणि काजूचे नगदी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कोकण कट्टा लाईव्ह, chiplun ratnagiri.